नमस्कार, लक्षवेधीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज आपण या लक्षवेधीमध्ये पाहणार आहोत की आपल्या शहापूर तालुक्यातल्या शेतकऱ्यांना कसं अडवलं जाते, कसं नडलं जाते, कशी त्यांची लूट होते. आपल्या तालुक्यातले प्रामुख्याने जे उत्पादन आहे ते भात आहे आणि हे भात जेव्हा शेतकरी कष्टाने उत्पादित करतो त्यावेळेस त्या शेतकऱ्याला तर तेवढी आधारभूत किंमत मिळतच नाही, परंतु त्याची व्यापारी आणि अधिकाऱ्यांच्या माध्यमातून कशी लूट होते. शेतकरी आपला भाजीपाला पिकवतो तो कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये तिथे दलाल त्यांची लूट करतात. म्हणजे शेतीपूरक धंदा म्हणून दूध उत्पादित करतो तो त्या ठिकाणी डेअरीवाले त्यांची अडवणूक करतात, लूट करतात. मग अशा परिस्थितीत आपल्या शेतकऱ्यांनी करायचं काय? एक तर आज आपला शेतकरी पूर्णपणे उद्ध्वस्त झाले आणि आज आपल्याकडे जशा देशावर आत्महत्या होतात त्याच पद्धतीनं आत्महत्या शहापूर तालुक्यात किंबहुना आपल्या ठाणे जिल्ह्यात पण झाल्या असत्या आणि यापुढे होतील, पण आजपर्यंत त्या झाल्या नाही. याचं कारण देशावरचे शेतकरी आत्महत्या करतात पण त्यांची जमीन सुरक्षित आहे. आज आपल्याकडे आत्महत्या झाल्या नाही, परंतु आपल्या शेतकऱ्यांची जमीन पूर्णपणे विक्रीला गेली आहे. आणि ज्यावेळेस आपल्यावर ज्या प्रसंगाला उत्पादन तर होत नाही, तेवढं इन्कम नाही, महागाई एवढी प्रचंड वाढले आणि त्यातच ज्या अडचणी असतील, की मुलांची लग्न असेल, शिक्षण असेल, अशा अनेक अडचणी सोडवण्यासाठी आत्महत्या करू शकत नाही शेतकरी, पण आज त्या जमिनीचा बळी दिला आणि तो शेतकरी आज उद्ध्वस्त झाला. आज सगळीकडे गेले तर कुंपण तुम्हाला आपल्याला रस्त्या रस्त्याला कुंपण दिसतील, गावगावावर जमीन अशी शिल्लक फार थोडेफार प्रमाणात जमीन शिल्लक शेतकऱ्यांकडे शिल्लक आहे. म्हणजे अशी परिस्थिती आहे. आणि म्हणून आज जे भात उत्पादित करतात आणि शेतकरी विक्रीसाठी जातात, एकतर वेळेवर ही एकतर जी शासनाची केंद्र आहेत ती वेळेवर उघडली जात नाही आणि त्याचा फायदा घेऊन शेतकऱ्यांना व्यापाऱ्यांकडे जावं लागतं आणि व्यापारी हे भात कमी दरानं अल्प दरानं असे खरेदी करतात. शेतकऱ्यांच्या मजबुरीचा फायदा घेऊन एक कायद्याच्या पलीकडे जाऊन म्हणजे बेकायदेशीर ते भात खरेदी करतात. कारण खरं तर आधारभूत किंमत जी शासनाने निर्धारित केलेली असते त्याच्या कमी भावानं कोणालाही शेतकऱ्यांकडून भात खरेदी करता येत नाही, तो गुन्हा आहे. पण हे गुन्हे सर्रास होतात आणि हे गुन्हेगारच आज त्यामधून प्रॉफिट कमवतात. म्हणजे शेतकरी आज जवळजवळ डिसेंबर महिना, जानेवारी महिना आला तरीसुद्धा अजून भात जी खरेदी केंद्र आहे ती उघडली नाहीत. आणि त्यामुळं काय होतंय की शेतकऱ्याला जी देणी असतात ती देणी देण्यासाठी शेवटी त्याला व्यापाऱ्याकडे जाते आणि अडचण असते म्हणून जी मिळेल त्या भावानं तो त्या ठिकाणी विक्री करतो. आज शेतकऱ्याला विक्री करायलाही त्याचं धान्य तो आज केंद्रावर जाऊ शकत नाही किंवा नोंदणी करू शकत नाही, कारण इतक्या अडचणी आज आपल्या या राज्यावर शासन करणारेही शेतकरी आहेत आणि अधिकारी शेतकरी आहेत, पण त्यांना शेतकऱ्यांचा कळवायला नाही.
आज सगळं डिजिटलायझेशन झालं आहे, म्हणजे सगळं ऑनलाईन करायचं आहे. पण आपला शेतकरी सर्वसामान्य शेतकरी आहे, त्याला मोबाईलमधलं कळत नाही, अजून हे तंत्रज्ञान तेवढं अवगत नाही. आणि ऑनलाईन आज जर ऑनलाईन तुम्ही सगळं करायला सांगता, पण शासनानं किंवा या संबंधित विभागानं तुम्ही तेवढं नेटवर्क प्रोव्हाइड केलं आहे का? आज भात नोंदणीचा विषय आहे, पण भात नोंदणीसाठी ई पीक पाहणी आवश्यक केलेली आहे. पण आपल्या शा राज्यकर्त्यांना समजायला पाहिजे, ई पीक पाहणी ठीक आहे, पण आज शेतकऱ्याला तुम्हाला शहापूरमध्ये रेंज मिळत नाही मोबाईलला, तर अशा गावखेड्यात दूरवरच्या चाळीस किलोमीटरच्या आमच्या दैवलीसारख्या गावामध्ये असेल किंवा अजून नांदवळ गेगाव असेल किंवा डोळखांबसारख्या पट्ट्यातली जी गावं असतील तिथे नेटवर्कचा पत्ताच नाही. तिथे कसे काय तुमच्या ऑनलाईन ते ई पीक पाहणी आणि ते करणार? आणि त्यामुळं काय झालं, हे करू शकत नाही. त्यामुळं आज बरेचसे शेतकरी ई पाणीच्या ई पीक पाहणीची अट असल्यामुळे नोंदणीसाठी आज नोंदणी करू शकत नाही, त्यांचं पिकवलेलं भात ते त्या केंद्रावर विकू शकत नाही. आणि अशा अडचणीमुळे आज शेतकऱ्यांनी सर्व व्यापाऱ्यांना भात विकलेलं आहे आणि मग व्यापाऱ्यांनी कोठारं भरलेत आणि ह्या कमी भावात विकलेलं भात हेच आता त्या केंद्रावर येणार आहे शेतकऱ्यांच्या नावानं. पण शेतकरी लागतो म्हणून मजबुरीने ज्या शेतकऱ्यांचं भात खरेदी केले आज त्याच शेतकऱ्यांना त्या केंद्रावर नेऊन नोंदणी केली जाते आणि नफा कमवणार तो व्यापारी कमवणार आणि शेतकरी, पण ही लूट कधी थांबणार? आज याबाबत आम्ही एकोणीस तारखेला एकोणीस डिसेंबरला बऱ्याचशा संस्थांचे प्रतिनिधी होती होते मी आम्ही होतो, आम्ही तहसीलदारांची भेट घेतली, त्यांना ही पीक पाणी झाली नाही म्हणून तहसीलदारांनी जे बाबा त्यांच्या हस्ताक्षरात तलाट्यांनी नोंद करावी म्हणून आदेश दिले. आदेश देऊनही आज जर एकोणीस तारीखनं आज जर सोळा दिवस झाले, परंतु महामंडळाच्या अधिकाऱ्यांनी आजही ती हस्ताक्षरातली नोंदीचं नोंद केली नाही, त्याची दखल घेतली नाही. तहसीलदारांचा लेखी आदेश आल्याशिवाय आम्ही ती नोंद करणार नाही अशी त्यांची भूमिका आहे. आणि म्हणून एकतीस डिसेंबर ही मुदत होती, ती मुदत आता वाढून पंधरा जानेवारीपर्यंत झाली, पण आजही सहा तारीख आहे तरी आजही त्याबाबत महामंडळाचे अधिकारी नोंदणी करत नाही. अरे शेतकऱ्यांना त्या ठिकाणी अनेक अडचणी येतात, म्हणजे फॉर्म मिळत नाही, सातबारे ऑब्जेक्शन घेतले जाते, अनेक वेळा ऑब्जेक्शन घेतले जाते, पण व्यापाऱ्यांना केंद्रावाले फोन करून बोलवतात आणि त्यांचे जे शेतकरी आहेत त्यांना पाहिजे ते त्या पद्धतीने कोणतीही तक्रार करतात, त्यांच्या नोंदी घेतल्या जातात. म्हणजे एकतीस डिसेंबर जे जे मध्ये ज्या हस्ताक्षरातल्या नोंदी घेतल्या त्या पण शेतकऱ्यांच्या कमी, पण व्यापाऱ्यांनी ज्या शेतकऱ्यांच्या नावावर भात टाकायचे त्या शेतकऱ्यांच्या त्या नोंदी झालेल्या आहेत आणि एक तारखेपासून त्यांनी बंद केले. आज पाच तारीख आहे, पंधरा तारीख कधीही निघून जाईल आणि आजपर्यंत त्या नोंदणी होत नाही. पण अशा पद्धतीने शेतकऱ्यांनी करायचं काय?
हा मोठा प्रश्न आहे. आज आपण पाहिलं यापूर्वी भात खरेदीमध्ये का बाहेरून सगळा भात म्हणजे शेतकऱ्यांचा उत्पादित के उत्पादित केलेला भात कमी, पण ह्याच व्यापाऱ्यांनी खरेदी केलेला किंवा बाहेरून मागवलेला भात आणि मग त्याच्यामधली हेराफेरी आजपर्यंत आपल्याला माहिती आहे कशी. मग ह्या सगळ्या भात खरेदीमध्ये व्यापारी मजबूत झाले, अधिकारी मध्ये झाले, त्या संस्थांच्या प्रतिनिधी करोडो रुपयाच्या प्रॉपर्टी झाल्या, अनेक गुन्हे दाखल झाले, तरीही आजही हे लोक सुधरत नाहीत. आजही जी नोंदणी होते ती व्यापाऱ्यांच्याच होते आणि आजही बऱ्याच प्रमाणात शेतकऱ्यांना मी स्वतः एका केंद्रावर गेलो होतो, त्या ठिकाणी अनेक अडचणी निर्माण केल्या गेल्या. मुरबाड सारख्या ठिकाणी बऱ्याच प्रमाणावर सुरळीतपणे सर्व प्रकारच्या नोंदणी केली जाते आणि शहापूरमध्येच अडचणी केल्या जातात. आज हे बघा, हा सातबारा आहे, ही ई पीक पाहणी झाली नाही, परंतु एका सायबरवाल्याने त्याच्यावर नोंद केली आणि त्या नोंदी त्या मुरबाडमध्ये शेतकऱ्यांच्या घेतल्या जातात. म्हणजे प्रश्न असा आहे की ह्या सातबाऱ्यावर फेरफार करायचा किंवा त्यावर काही बदल करायचे असतील ते तलाट्यांनी, संबंधित तलाठी आणि मंडळाधिकारी असतील किंवा तलाठी त्यांनी ते करायचे. पण हे सायबरवाले या उतार्यांवर कशा पद्धतीने म्हणजे चोवीस पंचवीसची नोंद करून शेतकऱ्यांना देतात, हा एक मोठा प्रश्न आहे. आणि ह्या नोंदी त्या ठिकाणी चालतात. अनेक केंद्रांवर आज आपल्या शेतकऱ्यांना, शहापूरच्या शेतकऱ्यांना अडवले जाते नोंदणी, आणि त्यामुळे आजपर्यंत बऱ्याच जणांची नोंदणी झाली नाही. आणि म्हणून खऱ्या अर्थानं आम्ही मागणी केलेली आहे, महामंडळाकडेही केलेली आहे आणि तहसीलदारांकडेही आम्ही करणार की आज खऱ्या अर्थानं गरज आहे ती या हा जो भ्रष्टाचार अनेक मार्गाने आपण अनेक जरी नियम झाले तरी तो काही भ्रष्टाचार कमी होत नाही. पण यामध्ये कोण शेतकरी येतो आणि काय करतो याचं सगळं म्हणजे महामंडळाच्या कार्यालयातले जर सी सी टी व्ही आपण चेक केले तर कोण शेतकरी येतात किंवा कोणते कोण कोण त्या ठिकाणी व्यापारी येतात हे त्या ते सी सी टी व्ही सांगेल, कारण तिथे व्यापाऱ्यांचीच वर्दळ चालू असते. आजही जी नोंदणी करतात त्या ठिकाणी जे शेत ज्या वे जे व्यापारी शेतकऱ्यांना घेऊन येतात नोंदणीचे, त्यांचा ते शेतकऱ्यांशी संबंध काय, पण ते दहा दहा वीस वीस शेतकरी घेऊन येतात आणि त्यांची नोंदणी करतात आणि त्यांना सहकार्य होतं. काही वेळेला पैशा पाण्याचा व्यवहारही त्या ठिकाणी होतो. म्हणजे अशा पद्धतीनं व्यापाऱ्यांनाच त्या ठिकाणी प्राधान्य दिले जाते. म्हणून आमची तहसीलदारांनाही मागणी आहे की जी व्यापारी केंद्र आहेत, ज्या ठिकाणी भात खरेदी केंद्र आहेत त्या ठिकाणी सी सी टी व्ही बसवलेले जावेत. सगळीकडे सी सी टी व्ही आहेत, अधिकाऱ्यांच्या कार्यालयात आहेत, पण जी वे खरेदी केंद्र आहेत की ज्या संस्था खरेदी करतात किंवा ज्या एजन्स्या खरेदी करतात त्या खरेदी केंद्रांवर सी सी टी व्ही बसवणे गरजेचे आहे. त्यातून कळेल कोणता शेतकरी किती भात घेऊन येतो आणि त्या शेतकऱ्याबरोबर कोण कोण येते, तिथे व्यापारी कोण कोण येते, हे सगळं त्याचं मॉनिटरिंग संबंधित विभागाला करता येईल. म्हणून आम्ही मागणी करतो की प्र-, जर खऱ्या अर्थानं आपल्याला भ्रष्टाचार कमी करायचा असेल, शेतकऱ्यांना आधी प्रत्येक खरेदी केंद्रावर सी सी टी व्ही बसवले पाहिजेत. आणि दुसरी गोष्ट अशी की आज जो भात खरेदी केला आहे तो भात खरेदी करता येत नाही, म्हणजे तुम्ही भात खरेदी करा, पण शासनानं निर्धारित जे मूल्य केले की जी किंमत ठरवलेली आहे त्या किमतीच्या कमी भावानं शेतकऱ्यांना कोणी लुबाडून जर भात खरेदी केले, आज आपल्या संपूर्ण शहापूर तालुक्यात पाहिलं तर गावोगावी या व्यापाऱ्यांनी शेतकऱ्यांकडून अगदी म्हणजे बाजारभाव जरी दो बावीसशे असतील तर पंधराशे सोळाशे रुपयानं खरेदी केल्या शेतकऱ्यांकडून भात आणि गोडाऊन भरले, याच्याकडे कोणाचं लक्ष नाही. म्हणून हाच खरेदी कमी दराने शेतकऱ्यांकडून खरेदी केलेला भात आज तो विक्री केंद्रावर, शासनाच्या विक्री केंद्रावर जाणार आहे आणि त्यातून फक्त व्यापारी पैसे कमवणार आहे, नफा कमवणार आहे, शेतकऱ्याचं मात्र नुकसान होणार आहे. पण शेतकऱ्याची मजबुरी अशी आहे का आज त्यांनी खरेदी केले पण त्या शेतकऱ्यांच्या नावानं त्या शेतकऱ्यांना घेऊन हे व्यापारी त्यांचा भात तिथे टाकणार आणि पैसे कमवणार. म्हणून आज आमची शासनाला किंवा पोलिसांना किंवा तहसीलदारांना विनंती आहे की आज आपल्या कोण खरेदी करतो, किती खरेदी, कोण कोणाचे गोडाऊन कुठे भरलेले आहेत याची सर्व माहिती ग्रामसेवक, मंडळ अधिकारी, तलाठी यांना आहेत, यांना त्याबाबत सूचना द्यावा, ती गोडाऊन शोधा, त्या व्यापाऱ्यांच्यावर कारवाई करावं, फौजदारी गुन्हे दाखल करा. पोलिसांनी याबाबत सुमोटो भूमिका घेऊन आणि संपूर्ण तालुक्यामध्ये ज्या पद्धतीने शेतकऱ्यांना लुटणारे हे मंडळे यांची तपासणी करून त्यांची गोडाऊन सील करावी आणि ती तो भात या केंद्रावर येणार नाही आणि म्हणून जी म्हणून यापुढं शेतकऱ्यांची लूट होणार नाही आणि ज्याने खऱ्या अर्थाने जो शेतकरी आहे त्यांनी तो भात सांभाळून ठेवला आहे त्याला केंद्रावर विक्री करता येईल. यासाठी संबंधित यंत्रणेने कें त्या खरेदी केंद्रावर सी सी टी व्ही बसवावे ही आमची मागणी आहे. आणि संबंधित तहसीलदारांनी म्हणजे शेतकऱ्यांकडून अवैध कमी दराने खरेदी केलेल्या भात जो स्टॉक केलेले त्याच्यावर कारवाई करून ती गोडाऊन सील करावं असं आमची नम्र विनंती. निचिते साहेब, आज असा प्रश्न आहे की ऑनलाईन जे ई पीक पाहणी झाले नाही शेतकऱ्यांना, कारण बऱ्याच ठिकाणी रेंजच नाही आणि शेतकऱ्यांना त्याबद्दल तेवढी जागरूकता नाही ना माहिती नाही, तर आज त्यांना जे भात विक्रीसाठी जो प्रॉब्लेम होतो ऑनलाईन नोंदणीचा, तर त्याबद्दल तुम्ही काय सांगा आणि सोसायट्यांची काय मत आहे आणि याबद्दल तुम्ही काय मतं मांडलीत किंवा काय तक्रार केलेली आहे?
अ, बघा, शेतकरी शहापूर तालुक्यामध्ये पाहिला, शहापूर तालुक्यातला शेतकरी पाहिला तर आज इथे नेटवर्कचा मोठ्या प्रमाणात प्रॉब्लेम आहे.
जोरात.
शेतकऱ्याला लाख वाटत असेल का मला सगळ्या काही गोष्टी करण्यायोग्य आहेत किंवा वाटत आहेत, सरकारला वाटत असेल, परंतु इथे नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे. आमचा शेतकरी गरीब आहे, त्याच्यामुळे मोबाईल तशा पद्धतीचा असलं पाहिजे. म्हणजे मोबाईल अँड्रॉइड असेल तर त्या ॲपचा तो नोंदणी करण्यासाठी सुलभ होऊ शकतं, पण तिथे मोबाईल घेण्यासाठी शेतकऱ्याची तशी परिस्थिती आहे का? आणि अशा वेळेस जर शेतकरी आपल्या शेतामधलं पीक तयार करतो आणि त्याला त्याचा मोबदला मिळावा असं वाटत असेल तर अशा वेळेस अशा जर अडचणी येत असतील तर तो कोणाकडे दाद मागणार?
आज बघितलं तर आज बहुतांश शहापूर तालुक्यामधल्या शेतकऱ्याचा ई पीक नोंदणी झालेली नाही आणि मी याच्यापूर्वी देखील माननीय तहसीलदार साहेबांना याबाबतचं नोंद एक माझं पत्र दिलेलं आहे, संघटनेचं देखील आम्ही निवेदन दिलेलं आहे का यानुसार ई पीक नोंदणीसाठी तलाट्यांनी इथे हस्तक्षेप करावा आणि सरकारी खात्यातल्या माणसांनी तिथे जाऊन योग्य ती कारवाई करावी. तर मला वाटतं की यामध्ये जी काही अडचण येणार असेल ते वैयक्तिक शेतकरी म्हणून जर जर ही गोष्ट करायला गेला तर मला वाटत नाही ती शक्य होऊ शकते. याच्यातला तज्ज्ञ माणसाने त्या गोष्टी जर हाताळल्या तर मला वाटतं शंभर टक्के शेतकऱ्याला न्याय मिळू शकतो. आणि आम्हाला तेच वाटतं की शेतकऱ्याला न्याय मिळाला असं वाटत असेल तर तलाठी आणि त्याच्या जोडीला असलेले जी काही सरकारी कर्मचारी असतील यांनी त्याच्यामध्ये जर हस्तक्षेप केला मग याच्यासाठी माननीय तहसीलदारांनी तसे तहसीलदार साहेबांनी आदेश द्यावे किंवा शासनाने तसा एक हे शासन हे पारित करावं की जेणेकरून जो मुदतीचा कालावधी हा कमी कालावधीमध्ये या सगळ्या नोंदणी करायच्या होत्या तर त्याला मुदत वाढवून द्यावी आणि सरकारी यंत्रणेने त्यामध्ये हातभार लावावा आणि तशा पद्धतीने शेतकऱ्यांची ई पीक नोंदणी करून घ्यावी, तरच आमच्या ते भात जे काही पिकलेलं आहे, धान्य पिकलेलं आहे ते विकता तरी येईल आमच्या शेतकऱ्यांना. त्याच्यामधून वर्षभराचं जे काही उपजीविकेचं साधन आहे ते त्या शेतकऱ्याला करता येऊ शकतं. अन्यथा मला वाटत नाही की आता मुदत निघून गेलेली आहे, जी काही गव्हर्नमेंटने मुदत दिलेली होती ती निघून गेली आणि आता याच्या पुढे मला वाटत नाही यांनी जर दिलं काही करून तर मला वाटतं त्या गोष्टी शक्य होऊ शकतात. शेतकऱ्यांनी आज ई पीक नोंदणी केली नाहीये याचे कारण कारण अनेक आहेत, अनेक प्रॉब्लेम्स आलेले आहेत. परंतु या प्रॉब्लेमला जर एक सोल्युशन काढायचं झालं तर तुम्ही स्वतःहून या याची अट रद्द म्हणजे बाजूला ठेवून शेतकऱ्यांना आता भात विक्रीसाठी मोठे प्रॉब्लेम्स येतात तर तुम्ही स्वतःहून हस्तलिखित जरी दिलं तरी ह्या गोष्टीला प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊ शकतो. त्यामुळे ह्या मला वाटतं होण्यासारख्या गोष्टी आहेत. आणि तलाट्याकडनं देखील तुमची आज बघितली तर नोंदणी होत नाही, ई पीक नोंदणी नसले तुमचा सातबारा मिळत नाही, म्हणजे अशा अनेक अडचणी आहेत का त्या अडचणी दूर होण्यासारख्या आहेत. तर फक्त तहसीलदार साहेबांनी याबाबत योग्य ती कारवाई करावी आणि शेतकऱ्यांना न्याय मिळावा या दृष्टीने प्रयत्न असावा, अन्यथा ह्या गोष्टी होण्यासारख्या नाही आहेत. मग.